मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आणि यश हे दोघेही किचनमध्ये असतात. यश म्हणतो, आई तांदूळामध्ये किती पाणी घालू? अरुंधती म्हणते, तांदळाच्या वर दोन पेरं येईल ना एवढं पाणी घाल. तेव्हा तो म्हणतो, अगं आई खूप दिवस झाले ना मी किचनमध्ये काम केलं नाही, स्वयंपाक केला नाही, म्हणून मला असं वाटतंय. अरुंधती पुन्हा त्याला एकदा सांगते. तेवढ्यातच अरुंधतीच्या मोबाईलवर पुन्हा त्याच नंबरवरून आशुतोष आणि मायाचे ते फोटोज येतात. ते दोघेही अगदी जवळ असतात. ते पाहून अरुंधतीला मोठा धक्काच बसतो. त्यावेळी यश पुन्हा काहीतरी विचारतो. अरुंधती रागातच त्याला म्हणते, अरे तुला एकदा सांगितलं ना, मग ऐकायला काय झालं तुला? अरुंधतीचा आवाज वाढलाच कसा हा प्रश्न यशला पडतो. त्यामुळे तो तिच्याकडे पाहतच राहतो. यश विचारतो, आई काय झालं? अरुंधती आता रडू लागते. ती म्हणते, काही नाही, काही झालं नाही, मला ना यांची खूप आठवण येते. अरे ते पिकनिकला गेल्यापासून माझ्याबरोबर अजिबात बोलले नाहीत, आमचं काहीच बोलणं झालं नाही, काही कॉन्टॅक्टसुद्धा नाही आहे. त्यावेळी यश म्हणतो, आई असं कसं? म्हणजेच तुला त्या दोघांची आठवण येते ना, तुम्ही दोघेही एकमेकांपासून पहिल्यांदाच दोन दिवस दूर राहिलात ना, म्हणून तुला असं होतंय, पण तू त्यांची काळजी करू नको, आशुतोष सर आहेत ते. त्यावेळी अरुंधती म्हणते, हो रे, पण आमचा संपर्कच झाला नाही आहे, ते कसे आहेत, कुठे आहेत हे तरी मला समजलं पाहिजे ना. अरे मी सहलीला न जाऊन खूप मोठी चूक केली आहे, मी त्यांना शब्द दिला होता की मी तुमच्याबरोबर नक्कीच येईन, माझ्यावर आता खूप चिडले असतील ना रे. त्यावेळी यश म्हणतो, आई तू काळजी करू नको, त्यांना आत्ता वाईट वाटलंच असेल, पण जेव्हा ते इकडे येतील त्यांना खरी परिस्थिती समजेल तेव्हा खरं तर त्यांना ते नेहमीप्रमाणे तुझ्याच बाजूने असतील. आणि मला काय वाटतं माहिती आहे का आई, जर पिकनिकच्या अगोदर त्यांना हे समजलं असतं ना अनघाचं, तर ते तुझ्याबरोबर इथे थांबले असते, त्यांनी पिकनिकसुद्धा कॅन्सल केली असती. त्यावेळी अरुंधती म्हणते, नक्कीच त्यांनी तसं केलं असतं म्हणून मी त्यांना काही सांगितलं नाही. त्यावेळी यश म्हणतो, आई अगं तुला समजतंय का, तू दोन्हीही बाजूंनी बोलतेस, त्यांनी पिकनिकला जावं म्हणून तू सांगितलं नाहीस, आणि आता म्हणते की जर त्यांना समजलं असतं तर ते इथे थांबले असते. त्यावेळी अरुंधती म्हणते, अरे मला माझ्याजवळ आता कुणीतरी विश्वासू व्यक्ती हवी आहे, कारण मला एका गोष्टीची खूप भीती वाटतीये. तेव्हा यश म्हणतो, मी नाही आहे का विश्वासू, तुला काही सांगायचं आहे का मला? त्यावेळी अरुंधती म्हणते, हो काहीतरी सांगायचं आहे. असं म्हणून ती आता यशला लगेच ते फोटोज दाखवते. तेव्हा यश म्हणतो, आई हे काय आहे? त्यावेळी अरुंधती म्हणते, बघ ना कुणीतरी पाठवलेत, मी त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला पण नंबर काही लागत नाही. यश म्हणतो, आशुतोष सर आहेत ते, तुझा आहे ना त्यांच्यावर विश्वास, तू का काळजी करतेस एवढी? तेव्हा अरुंधती म्हणते, माझा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. यश म्हणतो, आजकाल हे फोटोज असे एडिट करणं खूप सोपं आहे. त्यानंतर यश म्हणतो, आई अगं तुला एक सांगू का, हे माया तर करत नाही आहे ना? अरुंधती म्हणते नाही रे, माया का करेल? आणि मी तुला एक सांगू का, यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. जरी देवाने खाली येऊन सांगितलं ना की यांनी हे केलंय तरीही मी त्या देवावर विश्वास ठेवणार नाही. मग आता यश म्हणतो एवढं तुला वाटतंय ना तर मग तू टेन्शन का घेतेस? तेवढ्यातच तेथे आता संजना येते आणि सर्व बोलणं ऐकू लागते. तेव्हा आता ती विचारते अरुंधती तुला काय झालं? ती म्हणते की काहीच नाही. त्यावेळी आता त्या मोबाईलमध्ये नक्की काय आहे असं ती विचारू लागते. अरुंधती म्हणते तुला सांगितलं ना एकदा काहीच नाही आहे. पण आता संजना तो मोबाईल खेचून घेते आणि त्यामध्ये असणारा तो फोटोज व्हिडिओज पाहते. त्यामुळे तिलाही धक्का बसतो. ती म्हणते अरे रे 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 अरुंधती, अगं तुझ्या बाबतीतच हे कसं होतं गं, मला कळतच नाही. यश आता लगेच संजनाच्या हातातून तो मोबाईल घेतो आणि तिला म्हणतो संजना हे सगळं खरं असेलच असं नाहीये. त्यावेळी संजना म्हणते खोटं असेल असंही काही नाहीये ना, आणि दिसतं तसं नसतं संजना. त्यावेळी आता संजना म्हणते की हो रे, दिसतं तसं नसतं यश, पण वनवा पेटला आहे म्हटल्यावर थिनगी तर पडणारच. पुढे आता संजना सांगते अरुंधती मी तुला एकदाच सांगते, तू सावध राहा. अगं तू खूप बिचारी आहेस, तुझ्या बाबतीत पुन्हा तेच तेच घडतंय. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा अनिरुद्ध आणि मी एका मीटिंगसाठी गेलो होतो तेव्हा आमच्यामध्ये स्पार्क तो नक्कीच तयार झाला होता आणि त्यानंतरच तो रोग पसरला. तसं आशुतोष आणि मायाचा हा रोग पसरायला अजिबात वेळ लागणार नाही. त्यावेळी अरुंधतीला धक्काच बसतो. यश हा खूप रागात संजनाकडे पाहू लागतो. पुढे संजना म्हणते मी खूप एक्सपर्ट आहे या गोष्टींमध्ये, तुला काही हेल्प हवी असेल तर मला नक्कीच सांग, मी ती तुला करायला तयार आहे. तू वाटलं तर मला तुझी मैत्रीण समज, हितचिंतक समज, पण लक्ष ठेव जरा तू तुझ्या नवऱ्यावर, असं म्हणून संजना आता ऑल the best म्हणून तिथून जाते. त्यावेळी यश आता अरुंधतीला म्हणतो तू काळजी करू नकोस आई, अजिबात तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा अरुंधती म्हणते मी यांना एकदा फोन करून पाहते. यश म्हणतो तुला समाधान आणि बरं वाटत असेल ना तर नक्कीच कर. अरुंधती आता आशूला कॉल करते, परंतु आशूचा फोनच काही लागत नसतो. दुसरीकडे आशूचा आता मोबाईल स्विच ऑन होतो, कारण त्याने फोनला चार्जिंग केलेली असते. तो म्हणतो आईला आणि अरुंधतीला कॉल करायला हवा. तेवढ्यातच माया तेथे येते आणि म्हणते झाला का फोन चार्ज? दहा मिनिटामध्ये आता होईलच, मी अगोदर अरुंधतीला कॉल करतो, तिच्याशी एक शब्दही बोलणं झालं नाहीये, असा तो आता विचार करत असतो. तेवढ्यातच आता माया म्हणते की अहो तुम्हाला म्हणून तिकडे बोलवले, सर्वजण निसर्ग सौंदर्य निहाळतायत आणि इथली जागासुद्धा किती शांत आहे ना. त्यावेळी आशू म्हणतो हो, पण मनू कुठे आहे? मनू ही तिकडेच गेली आहे, तीच मला म्हणाली की अगोदर बाबाला इकडे घेऊन ये, मी तुमचा फोन चार्ज करते, तुम्ही असं करा तुम्ही मनूबरोबर जा. तेव्हा आशू म्हणतो नाही, मला एक कॉल करायचाच आहे. तेवढ्यातच मनू आता तेथे येते आणि म्हणते बाबा चल ना, तू इथे फोनबरोबर खेळायला आला आहेस का? असं करू नकोस प्लीज, चल माझ्याबरोबर. माया म्हणते की ठीक आहे, तू बाबाला घेऊन जा, मी त्यांचा फोन चार्ज करून घेऊन येते. तेव्हा ठीक आहे असं मनू म्हणते आणि आशूला तिथून घेऊन जाते. आता आशूचाही नाईलाज होतो, कारण माया त्याला अरुंधतीबरोबर थोडेही बोलू देत नसते. मग त्यानंतर आता मायाच्या मोबाईलवर कुणाचा तरी फोन येतो. तो फोन असतो तिच्या पहिल्या नवऱ्याचा, अनुरागचा. ती विचारते कोण बोलतंय? तेव्हा अनुराग म्हणतो, हॅलो माया डार्लिंग, तू तुझ्या मनूसाठी, आपल्या मनूसाठी नवीन बाप शोधते की काय? तेव्हा आता मायाला धक्काच बसतो, कारण तो आवाज तिच्या नवऱ्याचा म्हणजे अनुरागचा असतो. तेव्हा ती म्हणते, काय अनुराग, तू जिवंत आहेस? तेव्हा तो हसतो आणि म्हणतो, मी तुला इथून पाहतोय, तू माझ्या अगदी समोरच उभी आहे. माया आता इकडे तिकडे पाहू लागते, अनुराग कुठेही दिसत नाही. तो म्हणतो, हे बघ, पहिला नवरा जिवंत असताना मनूसाठी अजिबात तू बाप शोधायचा नाहीस आणि माझं तुझ्यावर अगदी बारीक लक्ष आहे. तेव्हा ती म्हणते, खरंच तू जिवंत आहेस? तेव्हा तो म्हणतो, माया डार्लिंग कसं आहे ना, अगं तू अशी काही बोलतेस ना अनकॉमन, त्यामुळे मला तू खूप आवडतेस. आपल्या मनूसाठी, तुझ्यासाठी मला जिवंत राहणं भाग पडलं आणि नियतीने आता आपल्या दोघांची पुन्हा भेट घडवली आहे. दुनिया गोल आहे, त्यामुळे आपण दोघेही फिरून फिरून एका ठिकाणीच येणार. तू माझ्यापासून असा पळ काढू शकत नाही, आपण लवकरच भेटू, असं तो म्हणतो आणि फोन ठेवतो. तेवढ्यातच तेथे आशू येतो, मायाच्या खांद्यावर हात ठेवतो. तिला वाटतं की अनुरागच आला आहे म्हणून ती खूप जोरात ओरडते आणि आशुतोष असं म्हणते आणि त्याला मिठी मारते. आता त्यालाही काही समजत नाही हिला नक्की काय झालंय. दुसरीकडे कांचन काहीतरी काम करत बसलेली असते, तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो. तेव्हा जानकीच्या गमती जमती आता ती अनिरुद्धला सांगू लागते आणि त्याला म्हणते, आता अरुंधती इथे आहे ना, मला अजिबात काळजी नाही. तेव्हा अनिरुद्ध विचारतो, पण त्या अरुंधतीला झोप आहे की नाही? कारण तुला माहिती आहे का, अगं ती सर्वांचं सर्व काही करते पण तिच्याकडे दुर्लक्षच करते नेहमी. त्यावेळी आता कांचन म्हणते, तू स्वतःचा स्वार्थ साधून घे. अरे अरुंधती अशी आहे ना, ती खरंच सर्वांसाठी सर्व करते. आता तू या संधीचा फायदा घे. मला माहीत आहे अरुंधती आशूला समजवण्याचा, समजून घेण्याचा खूप प्रयत्न करते, पण त्या दोघांमध्ये काहीतरी आणि काहीतरी खटके उडतायत. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, हो मला माहिती आहे ते खटके उडतायत, परंतु तात्पुरत्या स्वरूपाचे खटके आहेत आणि तुला असं वाटत असेल ना मी अरुंधतीला समजून घ्यावं आणि तिच्याबरोबर इथे राहावं, पण ते एवढं सोपं नाही आहे, कारण अरुंधती आता पूर्णपणे बदलली आहे, पूर्वीची अरुंधती ती नाही आहे, असं म्हणून आता तो विषय सोडून देतो. पण आता कांचन त्याच्या मनात सतत काहीतरी अरुंधतीच्या बाजूने भरवत असते, म्हणते की प्लीज तू ऐक जरा. पण तेवढ्यातच तेथे संजना टाळ्या वाजवत येते आणि म्हणते की आई तुम्हाला एक सांगू का, अहो सरडा आहे ना सरडा, तो तरी कमी रंग बदलत असेल, पण तुम्ही एवढे रंग बदलताय ना की त्याला सीमाच नाही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, अगं संजना मी काही स्टेप उचलली आहे का अजून? नाही ना, मग गप्प बस. तेव्हा संजना म्हणते, ते काही सांगायला लागतंय का? अरे तुझी आई बघ ना तुझ्या मनात नको ते भरवतीये. अरुंधती एक दिवस इथे काही राहायला आली तर तिच्याबद्दल काय काय विचार करून ठेवला आहे तुझ्या आईने.
त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, जरा गप्प बस. कांचन म्हणते, हे घर आम्ही कष्टाने उभं केलं आहे, आता अरुंधती जर इथे कायमची आली तर आमच्या घराचं भलंच होणार आहे. संजनाचं मत काहीही गृहीत न धरता कांचन वेड्यासारखी बडबड करत असते, तर संजनाला खूप राग येतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आशुतोष विचारतो, असं कोणतं कारण होतं? अरुंधती म्हणते, खूप मोठं कारण आहे. तेव्हा ती पुढे सांगणार असते, तेवढ्यातच तेथे एक पालक आता आशुतोषला बोलवायला येतात आणि म्हणतात, चला पटकन, आपल्याला गेम सुरू करायचे आहेत. आता नाईलाजाने आशूला फोन ठेवावा लागतो. अरुंधतीला आता खूप वाईट वाटतं, ती रडत राहते. तर दुसरीकडे अनुराग हा मायाला त्रास देण्यासाठी पुन्हा येतो, तेव्हा आशू आता मध्ये पडून अनुरागला बाजूला ढकलून देतो आणि मायाचा हात घट्ट पकडतो. आता अनुरागला खूप राग येतो, तो त्या दोघांच्या हाताकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.